मळविकर यांच्या हद्दपारीला स्थगिती. तालुक्यातील संतोष मळविकर यांच्या विरोधात उपविभागीय पोलीस अधिकारी गडहिंग्लज यांनी दिलेल्या हद्दपारीच्या कारणे दाखवा नोटिसीला मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचचे न्यायमूर्ती मकरंद कर्णिक व न्यायमूर्ती शर्मिला देशमुख यांच्या खंडपीठाने अंतरिम स्थगिती देत पुढील सुनावणीपर्यंत तहकूब केली. मळविकर हे वकील असून त्यांनी अनेक सामाजिक आंदोलनात भाग घेतला असून त्यांच्यावर 2012 पासून 6 ते 7 गुन्हे नोंद आहेत. त्याचा आधार घेऊन चंदगडचे पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडे कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपारीचा प्रस्ताव पाठवला होता. त्यावर 18 ऑगस्ट रोजी मळविकर यांना 2 वर्षासाठी कोल्हापूर जिल्ह्यातून का हद्दपार करण्यात येऊ नये यासाठी म्हणणे मांडण्यासाठी नोटीस बजावण्यात आली होती. त्यावर ॲडव्होकेट धैर्यशील सुतार यांच्यामार्फत उच्च न्यायालयात आव्हान दिले. त्यावर मंगळवारी सुनावणी झाली. ॲडव्होकेट सुतार यांनी युक्तिवाद करताना मळविकर हे पेशाने वकील असून त्यांनी सामाजिक आंदोलनात भाग घेतल्याने ते गुन्हे दाखल झाले. ते सर्व सामाजिक स्वरूपाचे असून व जुने आहेत. त्यामुळे त्याचा आणि प्रस्तावित हद्दपारीचा काहीच संबंध नसून संबंधित अधिकाऱ्यांनी कोणताही विचार न करता दिली असल्याचे निदर्शनास आणून दिले. त्यामुळे यास अंतरिम स्थगिती देण्याची विनंती केली. त्यावर सरकारी वकिलांनी युक्तिवाद केला. त्यानंतर दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून खंडपीठाने हद्दपारीच्या नोटिसीच्या पुढील कार्यवाहीस अंतरिम स्थगिती देत पुढील सुनावणी 9 ऑक्टोबरपर्यंत स्थगित केली. मळविकर यांच्याकडून advocate Shruti Ghodke, advocate Rakshita Shinde, advocate Reshma Adnaik, advocate Shashank Chavan यांनी काम पाहिले.